होतीये, सख्या बहिणीचं ध्यान होत नाही, मग असं का? भगवंत म्हटले, उद्धवा तुम्ही म्हणताय ना खरंच बरोबर आहे, कधीतरी सुभद्रेचं नाव मुखामध्ये येत असतं, द्रौपदी ताईचं नाव कायम मुखामध्ये, पण आता तुम्ही म्हणताय ना तर बरं तसंच करतो, कायम सुभद्रेचं भजन करतो. म्हटले तसं नाही देवा, मला काही भेद पाडायचा नाही, तर फाट पाडायची नाही, पण किती जरी काही केलं ना आपलं ते आपलं असतो, आहे ना, रक्ताचं नातं आहे, आपलं ते आपलंच असतं देवा. म्हटले बरोबर आहे, आपलं ते आपलंच असतं, पण भगवंताची परिस्थिती अशी होती, माझ्या देवाला ना कोणतीही गोष्ट मुखाने सांगायची सवय नव्हती, कृतीतून माझे देव दाखवून द्यायचे. काही दिवस जाऊन दिले, विसर पडून दिला, आणि विसर पडल्याच्या नंतर एक दिवस सहज उद्धवाकडे गेले. उद्धवा, अहो कालची एकादशी होती, आज कशी एकादशी त्याचप्रमाणे एकादशीचा व्रत होता, कालची एकादशी झाली, दिवसभर पोटामध्ये काही गेलेलं नाही, आता आग पडली हो पोटात, आपण एक काम करू, सुभद्रेकडं ना अल्पोपहार करण्यासाठी जाऊ, सुभद्रेकडे जाऊ. म्हटले ठीक आहे. सकाळी सकाळी लवकर दोघ जण सुभद्रेकडे निघाले. तिथं गेला, आवाज दिला, सुभद्राताई. कानाचा आवाज कानावरती पडला, देवाचा आवाज कानावरती आला. ह्यांचा शृंगार चालू होता, सात शृंगार करत होत्या. म्हटले काय झालं लाला, शृंगार करतायत का? तर मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे, लग्नासाठी बाहेर जायचंय, सगळं काही नटणं सजणं चालू आहे. लाला नेमका आवाज कशामुळे दिला, काय झालं? म्हटले सुभद्राताई कालची एकादशी होती हो, सकाळपासून काही खाल्लेलं नाही, कालपासून अन्नाचा कण पोटात गेलेलं नाही, खूप भूक लागली आहे, काहीतरी पटकन खायला बनवा ना, उपीट शिरा रवा काहीतरी पटकन बनवा. म्हणले ठीक आहे, भूक लागली ना लाला, अरे माझं काम चाललंय, किती गडबड चालली तुला दिसत नाही का? भूकच लागली, तुझं मनही मला मोडता येत नाही ना, असं आवेळीत कधीतरी तू येतोस बाबा, पण एक काम कर, समोर ना फळं ठेवले, तेवढी फळं ना स्वतःच्या हाताने काप आणि तेवढी फळं खा. म्हटले ठीक आहे, आता काय पर्याय नाही हो दुसरा. समोर सफरचंद होता, उचलला, एक फोड कापली, उद्धवजींना दिली, दुसरी फोड कापली, समोर मांडली. आता ह्याला लीलाच करायची होती. तिसरी फोड कापली, जशी कापली तशी हातातनं रक्ताची धार खाली आली. बोट कापलं गेलं, करंगळी देवाची कापली, पण जशी करंगळी कापली रक्ताची धार त्या ठिकाणी वाहतीये, पण रक्ताची धार चालू आहे. सुभद्राताईला आवाज दिला उद्धवजींनी, सुभद्राताई पटकन या. म्हटले काय झालं? लालाने बोट कापून घेतलं. धावत धावत आल्या, देवाचा हात हातामध्ये घेतला. म्हटले बाबा पहिल्यापासून याचा असाच आहे, कोणतं काम सांगितलं ना कधीच नीटनेटकं करीत ना, उगाच ह्याला काम सांगितलं मी, पण खूप बोट कापलं, ह्याला काहीतरी बांधावं लागेल. मग जाणं लवकर चिंदी घेऊन या, पटकनी चिंदी आणा. आता देवाची बहीण येऊ, कपाटाच्या कपाट भारी कपड्यांनी भरलेली आहे, सगळी कपाट खाली ओतली, पण सुभद्राताईला काही चिंदी त्या ठिकाणी सापडेना. अर्धा तास झालाय, पाऊण तास झालाय, चिंदी शोधताय तो भगवंताच्या बोटाला बांधण्यासाठी. देवाला वेदना असह्य होत आहे.
भगवंताला वेदना होऊ लागल्या, रक्ताची धार थांबायला तयार नाही, निम्म शरीर रक्ताने माखून गेलेलं आहे. म्हटले सुभद्राताईला काही आता चिंदी सापडे ना, आपण एक काम करू, द्रौपदी ताईकडे जाऊ, तिच्याकडे चिंदी असेल. दोघंही त्या ठिकाणावरून निघाले, द्रौपदीकडे गेले. आता सकाळची वेळ होती, पूजा अर्चा चालू होती, हातामध्ये गंध अक्षदा फुलांनी भरलेलं ताट होतं, तुळशीला पाणी घालत होत्या, सूर्याला नमस्कार करत होत्या, मुखाने भगवंताचं माझ्या लालाचं कृष्णाचं नामस्मरण चालू होतं. पण ज्यावेळेस समोर पाहिलं तर समोर भगवान श्रीकृष्ण स्वतः उभे दिसले. देवा आज सकाळी सकाळी येणं झालं, मग देवा हातात हात का धरलाय, असं का धरलाय? म्हटले लालाचं बोट कापलंय, कानाचं बोट कापलं, मग त्याला काही बांधलं का नाही, त्याला चिंदी का बांधली नाही? म्हणजे सुभद्राताईकडे गेलतो, तिला काही चिंदी सापडली नाही, तुम्ही पटकन जा आणि चिंदी घेऊन या. म्हणले चिंदीची काळजी करू नका, तुम्ही फक्त माझ्या लालाला इकडं घेऊन या, माझ्या कान्हाला इकडं आणा. कान्हाला बोलवस तोपर्यंत येस तोवर वेळ निघाली नाही हो. धावत धावत गेल्या, देवाच्या हात हातात घेतले, देवा खूप रक्त आलं हो, निम्म शरीर रक्ताने माखून गेले, अजून काही बांधलं नाही, मग पटकन चिंदी घेऊन या ना, चिंदी आणायची गरज नाही हो. डोक्यावरचा पदर काढला आणि साडी डोक्यावरची काढून पदराच्या बाजूने साडी टरकन फाडली. उद्धवजींनी थांबवलं. हे ज्यावेळेस पाहिलं डोक्यावरून पदर खाली घेतायत, पदर साडी पदराच्या बाजूने फाडतायत, उद्धवजींनी थांबवलं. थांबा द्रौपदी ताई, तुम्हाला शास्त्र ठाऊक नाही का? म्हणजे मला शास्त्र ठाऊक आहे, देवाची बहीण आहे मी, सर्व शास्त्र जाणून आहे, मला माहिती आहे एका सौभाग्यवती स्त्रीने डोक्यावरचा पदर खाली पडू द्यायचा नाही किंवा पदराच्या बाजूने साडी फाडायची नाही, त्याच्यामुळं त्या स्त्रीच्या सौभाग्याला धोका आहे. शास्त्र मला अवगत आहे, मला माहिती आहे, पण तरी सुद्धा एक गोष्ट ठाऊक आहे, ज्याच्या हाताला मी आज चिंदी बांधते ना, ज्याच्यासाठी मी तो पदर फाडलाय, आज त्याच्याच हातामध्ये माझं सौभाग्य किती दिवस ठेवायचं आणि ते कधी संपवायचं हे फक्त त्याच्या हातामध्ये आहे. त्यामुळे या पदराची किंवा या सौभाग्याची काळजी करायची आज मला गरज नाही. साडी फाडावी आणि माझ्या देवाच्या बोटाला बांधावी. आणि खरंच जर परिस्थिती पाहिली ना, देवावरती नितांत प्रेम आहे. भगवंताने पाहिलं, बाबा देवाला भरून आलं, द्रौपदीताई एवढी सुंदर साडी होती ग, तू फाडायला नको होती, एवढी सुंदर साडी तू आज फाडायला नको होती. पण तरीही देवाला म्हणतात, देवा हवी साडी तर खूप साधारण आहे, साडीचं काहीच मोल नाही, साधी साडी आहे, पण जर गरज पडलीच ना, तुझ्या उपयोगालाच जर यायचं असेल तर आम्ही आमच्या शरीरातल्या नसा सुद्धा काढून देऊ. एवढं प्रेम देवावरती येऊ, एवढं प्रेम त्या देवावरती करतायत, स्वतःच्या नसाही काढून देवाला द्यायला तयार आहे, स्वतःच्या नसा काढून भगवंताच्या बोटावरती बांधायला द्रौपदीताई तयार आहे. आणि ह्याचीच परत फेर जर पाहिली ना हो, ज्या वेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण केलं जात होतं, वस्त्रहरणाच्या वेळेस ज्या वेळेस माझ्या भगवंताच्या बोटाला एक चिंदी द्रौपदीताईंनी बांधली, त्याची परतफेड म्हणून द्रौपदीला वस्त्र पुरवायला, साडी पुरवायला माझा विश्वाचा मालक त्या ठिकाणी आहे. आणि खरंच पाहिलं ना, ज्या वेळेस वस्त्रहरण चालू आहे, 999 साड्या त्या ठिकाणी माझ्या देवाने पुरवाव्यात का? तर जी चिंदी माझ्या देवाच्या बोटाला बांधली गेली होती त्या चिंदीला 999 धागे होते आणि एका धाग्याच्या बदल्यात माझ्या देवाने 999 साड्या त्या एका धाग्याच्या बदल्यात एक साडी पुरवावी. आणि ज्यावेळेस हजारावी वेळ आली ना, आता धागे संपले हो, पण देवाने स्वतःचा पितांबरही सोडावा आणि पितांबर सोडून त्या ठिकाणी पुरवावा, एवढं सगळं केलंय. पण कारण होतं त्या ठिकाणी द्रौपदीने केलेला त्याग आहे. द्रौपदी
तुका म्हणे भार घातली आवरी, तुका म्हणे भार घातली आवरी,
तुका म्हणे भार घातली आवरी, भार
घातली
आवरी,
तुका म्हणे भार घातली आवरी, तुका म्हणे भार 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 घातली आवरी,
तुका म्हणे भार घातली आवरी, तुका म्हणे भार
घातली
आवरी.
होईल कैवारी नारायण, होईल कैवारी नारायण,
होईल कैवारी नारायण, होईल कैवारी नारायण,
होईल कैवारी नारायण, होईल कैवारी नारायण, होईल कैवारी, होईल कैवारी नारायण. तुका म्हणे
घातली आवरी, भार
तुका म्हणे घातली
आवरी.
माझा भगवंत त्या ठिकाणी सर्व काही करायला स्वतः समर्थ, पाठीशी माझा भगवंत नारायण स्वतः उभा राहणार आहे. पण कधीतरी आपल्याला सुद्धा अंतकरणाने मनाने आपला भाव तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. मनातला भाव, अंतकरणातलं प्रेम जर माझ्या देवापर्यंत गेलं ना, या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं जीवन माझ्या भगवंताला आवडल्याशिवाय राहणार नाही. पण प्रेम व्हावं कधीतरी त्याच्यावरती, कधीतरी जीवनामध्ये त्याच्यासाठी म्हणून त्याचं होऊन जगता यावं. असं जीवन जर असेल तर काहीतरी जगण्याचा सुद्धा फायदा हो. असं जर जीवन जगता आलं तर हे मनुष्य देह भेटून सुद्धा उपयोग आहे. नाहीतर जर आपल्याला ज्याने दिलाय त्याच्यासाठी जर जगता नाही आलं, जर कळलं नाही नेमकं काय करायचंय, कसं जगायचंय, खरंच जर पाहिलं ना बाकीच्या प्राण्यांमध्ये ना आपल्यामध्ये ना मग काडीचाही फरक उडत नाही. जसं त्यांचं जीवन चाललंय ना तशीच आपली सुद्धा परिस्थिती आहे, तसंच आपलं सुद्धा मग जीवन आहे. पण थोडंसं आता भेटलाय मनुष्य देह, दिली देवाने बुद्धी ना, मग बुद्धीचा वापर करून थोडं समजून घेऊन जीवन जगा. नको त्या गोष्टींवर जगण्यापेक्षा, नको त्या गोष्टींवरती प्रेम करण्यापेक्षा ना थोडंसं माणुसकीने जीवन जगा, माणसावरती प्रेम करा. आज वाटतंय हो, पद जवळची वाटतंय, संपत्ती जवळची वाटते, सौंदर्य जवळचं वाटतंय, पण आज किती जरी या सगळ्या गोष्टी आपल्याशा वाटल्या, किती जरी जवळचं वाटलं तरी यातलं जाताना काहीही सोबत नेऊ शकत नाही. कोणतंही पद असू द्या, पर पंतप्रधान जरी झाले, आज असणारं पद उद्या असेल याची गॅरंटी आहे? सांगता येईल का आजचं उद्या आपल्याकडे असेलच म्हणून? सांगू शकत नाही. आणि संपत्तीचं जर पैशाचं म्हणाल तर ढिगाने पैसा असतो लोकांकडं, पर पैशांच्या गादीवरती झोपतायत, अख्खं आयुष्य पैशांच्या गादीवरती जात आहे, पण जाताना पैशाची खूप लांब राहिली, कापसाची सुद्धा भेटत नाही. ही रियालिटी आहे. कापसाची गादी सुद्धा कोणाला देणार नाही. आपली परिस्थिती जर पाहिली, आपण स्टारच्या कपड्यांशिवाय कुठं बाहेर पडत नाही, मोठ्या मोठ्या गाड्यांशिवाय कुठं फिरत नाही. पण आज कितीही स्टारचा कपडा असू द्या, कसलीही भारी गाडी जरी असू द्या, किती जरी भारी गाडीतनं फिरलो, कसल्याही स्टारच्या कपड्यातनं जरी फिरलो, जाताना स्टारचा कपडा नाही, जाताना कसली भारी गाडी नाही, जाताना हरकचं म्हणजे हरकचंच आहे. आणि विशेष म्हणजे त्या कपड्याला कसलाही प्रकारचा खिसा शिवला जात नाही, ज्यात 4-2 बंडल घालून नेता येईल आणि जाऊन वशीला लावता येईल, देवा एवढा आणलंय, पुढचा प्रवास सुखरूप होऊ दे. अजिबात नाही हो. सगळं चालतं ना हे आपल्या इथे टेबलाच्या वरून टेबलाच्या खालून माझ्या भगवंताच्या दरबारात गेल्यानंतर त्याला काडीचंही महत्त्व दिलं जाणार नाही. तिथं गेल्यावर कुणी विचारणार नाही तुम्ही कसल्या भारी गाडीतनं फिरत होते, तुमच्याकडं कसलं घर होतं, किती पैसा होता, किती प्रॉपर्टी होती, हे सगळं पाहिलं जाणार नाही. ते सगळं इथंच आहे आणि याच ठिकाणी सोडून जायचंय. पण खरंच पाहिलं ना आमच्या महिला मंडळींना तर आम्हाला पैसा, प्रॉपर्टी, सोनं नाणं खूप आवडतं. आवडतं ना महिला मंडळ? आज तोळ्याने चढवतोय आम्ही, पण आज कितीही तोळ्याने चढवा, जाताना फुटका मणी कुणी मुखात घालू शकत नाही. आणि बाय चान्स घातलाच ना तर दुसऱ्या दिवशी राग चाळून चाळून काढतात. ही रियालिटी आहे. स्वतःच्या डोळ्याने पाहिले असेल तो सुद्धा याच ठिकाणी सोडून जायचा आहे हो. त्याला सुद्धा सोबत नेता येणार नाही. त्यामुळे या संपत्तीवरती प्रेम करत बसू नका, पैशासाठी जीवन जगू नका. सौंदर्याचं म्हणाल माणूस कितीही दिसायला सुंदर असू दे, आज सगळ्यात जास्त प्रेम जर कशावर असेल तर माणसाच्या दिसण्यावर आहे. करतो ना आपण, सगळ्यात जास्त प्रेम त्याच्या दिसण्यावरती करतोय, सौंदर्यावरती करतोय. पण आज किती जरी दिसणं सुंदर वाटत असलं, किती सौंदर्य भारी वाटत असलं, जवळचं वाटत असलं, तरी चेहऱ्यावर सुरकुत्या प्रत्येकाच्याच पडताय. मुखातले दात पडून जात आहे, डोळ्यातनं पाणी गळतंय, केस पिकतंय, कारण की या देहाचा स्वभाव आहे नाश पावणं. मग जर देहच टिकून राहू शकत नाही, जर देहच जाणार आहे, मग सौंदर्य टिकेल का?
जाणार देह जाणार, जाणार देह जाणार, देह जाणार, जाणार देह जाणार, देह जाणार, देह जाणार, देह जाणार हो जाणार, अशी काळ बघणार, देह जाणार हो जाणार, अशी काळ बघणार,
देह जाणार हो जाणार, याची काळ बघणार, जाणार हो जाणार, याची काळ बघणार.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल तरी दुसरा,
जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल.
सरती शेवटी बा कळ बांधून येईल, सरती शेवटी बा कळ बांधून
सरती शेवटी बा काळ बांधून येईल, सरती शेवटी बा काळ बांधून येईल.
एका जनार्दनी आमचे काय जाईल,
आमचं काय जाईल.
पिंगळा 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 म्हातारी बोल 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 देखा
बोल बोल तो देखा पिंगळा माधवारी, बोल बोल तो देखा
म्हातारी, बोल बोल तो देखा पिंगळा म्हातारी, बोल बोल बोल
पिंगळा माधवारी, बोल बोल तो देखा पिंगळा माधवारी, बोल बोल तो देखा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, हो हो हो,
पिंगा ग बाई पिंगा ग,
नक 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 घालू पिंगा ग, नक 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 घालू पिंगा ग,
नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग,
नको नको घालू पिंगा ग, नको नको घालू पिंगा ग,
नको नको घालू पिंगा गे, नको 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 घालू पिंगा गे,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
वर्तमान कुठे दादा वर्तमान कोठे?
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे?
बोलू आम्ही वर्तमान कोठे?
बोलू आम्ही वर्तमान कोठे?
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे?
कोठे दादा, वर्तमान कोठे?
बोलू आम्ही वर्तमान कोठे?
बोलू आम्ही वर्तमान कोठे? पिंगा पिंगा
पिंगा पिंगा पिंगा पिंगा पिंगा पिंगा गबाई पिंगा पिंगा गबाई पिंगा ग
पिंगा गबाई पिंगा ग पिंगा गबाई पिंगा
पिंगा गबाई पिंगा ग पिंगा गबाई पिंगा
पिंगा गबाई पिंगा ग पिंगा गबाई पिंगा
पिंगा पिंगा पिंगा पिंगा पिंगा महाद्वारी बोल बोल रे का पिंगा महाद्वारी बोल बोल रे का
महाद्वारी बोल बोल रे का पिंगा महाद्वारी बोल बोल रे का.
महाद्वारी महाद्वारी.
देहच जाणार आहे हो, त्यामुळे सौंदर्य कोणाकडेही टिकून राहू शकत नाही. कसला जरी भारी असला ना तरी सौंदर्य संपणार आहे. त्यामुळे या नश्वर गोष्टींवरती प्रेम करत बसू नका, या नश्वर गोष्टींसारखी जीवन जगू नका. थोडंसं भगवंतावरती, माणसावरती माणुसकीने जीवन जगा, माणसावरती प्रेम करा. एवढं जरी कळलं ना तरी सुद्धा जीवनामध्ये भरपूर होतंय, तरी सुद्धा खूप आहे, पण माणुसकीने जीवन जगता यावं. जीवनामध्ये कधीतरी गीतेचं भागवताचं श्रवण व्हावं, माझ्या भगवंत परमात्म्याचं नामचिंतन व्हावं आणि त्या देवाचं भगवंताचं नामचिंतन झालं तर जीवन आपलं कुठंतरी देवाला आवडणार, तिथपर्यंत पोहोचणार आहे. मग वाटतंय ना आपलंही जीवन आवडावं, महिला मंडळ अपेक्षा असेल ना, का नाही वाटत? वाटतं. मग ज्याला वाटतंय, ज्यांनी हात सोबत आणले ते एकदा प्रेमाने दोन्ही हात वर घ्या. ज्यांचे आहेत त्यांनी घ्या, बाकीच्यांनी नाही घेतले तरी चालतील.